Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी सेंट्रलाइज पद्धतीनं 11वीकरिता ऑनलाईन अप्लिकेशन केलेले आहे, त्या विद्यार्थ्यांचं मला मेसेज येते. आपल्या ग्रुपला पण विद्यार्थी जॉईन आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांनो, आपलं जे काही कॅप राऊंड आहे तो कॅप राऊंड डिले करण्यात आलेला आहे आणि त्याचं वेळापत्रक सुद्धा आलेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, प्रोव्हिजनल लिस्ट लागलेली आहे. प्रोव्हिजनलमध्ये काही चुका झाल्या असेल तर त्या उद्यापर्यंत आपल्याला दुरुस्त करता येणार आहे आणि या चुका म्हणजे 11 तारखेपर्यंत त्या दुरुस्त करता येणार आहेत आणि त्या माध्यमातून जर चुका आपण दुरुस्त नाही केल्या तर ते तसेच राहणार आहेत. नंतर कॅप राऊंड नेमकं कधी लागणार आहे या संदर्भातलं जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक टाकलेलं आहे. नंतर तुम्हाला सांगतो आहे की जी अपडेट माहिती आहे, जी 26 तारखेला आपलं जे कॅप राऊंड आहे ते कॅप राऊंड 26 तारखेला लागणार आहे. म्हणजे तुम्हाला कॉलेजेस अलॉट जे होणार आहे ते 26 तारखेला पहिल्यांदा अलॉट होणार आहे आणि 26 तारखेपासनं म्हणजे 27 पासनं तर 2 जुलैपर्यंत किंवा 3 जुलैपर्यंत ही ऍडमिशन प्रोसेस राहणार आहे, म्हणजे पहिल्या फेरीची. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जे मला प्रश्न विचारताय की सर लिस्ट कधी लागणार आहे, लिस्ट कधी लागणार आहे. दुसरी एक बाब अशी की संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही समाज कल्याणची वसतिगृह आहे त्याची ऍडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे आणि ऍडमिशन प्रोसेससाठी पण असं विद्यार्थ्यांना वाटायला लागलं की आम्हाला प्रवेश मिळेल की नाही मिळेल, आमचा फॉर्म कधी भरता येईल. कारण ऍडमिशन फॉर्म भरायचा जर असेल आपल्याला, म्हणजे हॉस्टेलला ऍडमिशन करायचं असेल तर आपल्याला अप्लिकेशन करत असताना आपल्याला बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन केल्याची स्लिप पाहिजे असते. पण विद्यार्थ्यांचं कॅप राऊंडच अजूनपर्यंत लागलेलं नाही, तर विद्यार्थी ऍडमिशनची जी काही स्लिप असेल किंवा ऍडमिशनची जी पावती असेल किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट देणार कसे? म्हणजे हे सर्व जे विद्यार्थी आहेत ते कोणीही त्या ठिकाणी अप्लाय करू शकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे की जी समाज कल्याण हॉस्टेलची जी डेट चालू झालेली आहे तर ही पुन्हा डिले केल्या जाते, वाढते, ती डेट एक्सटेंड केल्या जाते, त्यामुळे घाबरू नका. परंतु ही जी कॅपराऊंडची जी काही प्रोसिजर आहे त्याची प्रोसिजर लक्षात घ्या. उद्यापर्यंत आपल्याला जी काही प्रोव्हिजनल लिस्टमध्ये तुमच्या चुका असेल तर त्या दुरुस्त करता येणार आहे आणि त्यानंतर तिथून 10 दिवस पुन्हा वेळ घेऊन आपला 26 तारखेला आपला हा पहिला राऊंड लागणार आहे आणि पहिल्यांदा तुम्हाला कॉलेज अलॉट होणार आहे. तुमच्या मेलला तुम्ही तुमच्या पासवर्ड आयडीने तुम्ही चेक करू शकता. तुमच्या मेलवरती किंवा तुम्हाला व्हॉट्सअपला नाही, आपला मोबाईलला तुमचा जो काही SMS आहे त्या SMS द्वारे तुम्हाला समजेल की तुमचं कॉलेज कोणतं अलॉट होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे 11वीच्या ऍडमिशन संदर्भातील अपडेट होतं. अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असल्यास तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की सर आपल्या ऍडमिशन प्रोसेस बद्दल काय आहे किंवा इतर जे काही आहे त्याबद्दल माहिती आपण आपल्या चॅनलवरती कायमस्वरूपी आपण देत राहू. अशाच अपडेट करता तुम्ही वसतिगृहासाठी किंवा मोफत शिक्षणाकरिता आपण या Snehnils Art Of Teaching या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट असेल ते अपडेट आपल्या या चॅनलवरती मिळत राहील. धन्यवाद.